जवळपास दोन वर्षानंतर नीतूने आपल्या दादाला प्रकाशला फोन केला नीतूचा फोन आलेला पाहताच प्रकाशने बायको जानकीकडे पाहिलं जणू विचारत होता फोन उचलू का नको जानकीने डोळ्याने इशारा केला उचल प्रकाशने फोन कानाला लावताच दुसऱ्या बाजूने नीतूच्या रडण्याचा आवाज आला ती स्पुंदत म्हणाली दादा दोन वर्षांनी तुझा आवाज ऐकते आई गेल्यापासून तू मला विसरलासस तुला एकदाही माझी आठवण आली नाही का प्रकाशने फोन स्पीकरवर ठेवला होता त्यामुळे जानकी ही दोघांचं संभाषण ऐकत होती बहिणीच्या बोलण्यावर प्रकाश शांतपणे म्हणाला नीतू असं काही नाही तुझी आठवण नाही येत असं नाही पण आईच नाही राहिली तर तू माहेरी काय करायला येणार म्हणून तुला बोलवण्याचं धाडसच झालं नाही कोणत्या तोंडानं तुला बोलू तू तर फक्त आईसाठीच माहेरी यायचीस आई नाही का तुला दादाचा आणि वहिनीचा कधीच जिवाळा वाटला नाही मग आम्ही तुला कोणत्या नात्याने बोलू आणि तसंही आता आई नाही आणि तुला जानकी आवडत नाही मग या घरात येऊन तू कोणाबरोबर राहणार कोणाशी बोलणार आणि काय बोलणार प्रकाशच्या या शब्दांनी नीतू गप्प झाली काय बोलणार प्रकाशने काही चुकीचं बोललंच नव्हतं तीन वर्षापूर्वी घडलेली घटना तिच्या डोळ्यासमोर अजूनही नाचू लागली तिच्या नकळत डोळ्यात पाणी आलं तिच्या मनाला एक कटू सत्य टोचू लागलं आई गेल्यावर ती एकाकी पडली होती दोन वर्ष सलग सासरी राहून आता सासू सासऱ्यांचे आणि नवऱ्याचे टोमणे ऐकून घेण्याची तिची सवय झाली होती तुझ्याच वागण्यामुळे तुझा दादा आणि वहिनी तुला विचारत नाहीत जोपर्यंत तुझी आई होती तोपर्यंत तुझं माहेर होत तू स्वतःहून तुझं माहेर तोडलंस या टोमण्यानी नीतूच मन अधिकच कोमेजून गेलं होतं आईचा चेहरा डोळ्यासमोर येताच अश्रू अनावर व्हायचे फोन ठेवून ती अंतरुणावर कोसळली तिचं मन कुठेच रमत नव्हतं ती भूतकाळात हरवली किती सुंदर दिवस होते ते ती किती आनंदी होती प्रकाशच्या लग्नाला एक वर्ष झाल्यावर नीतूचं लग्न ठरलं जानकी या घरात सून म्हणून आली प्रत्येक नव्या नवरीप्रमाणे तिचीही स्वप्ने होती तिच्या मनात काही खास अरमान होते जानकी नव्याने संसारात रुळत होती तेव्हाच नीतूचं लग्न ठरलं तिने मनोमन ठरवलं लग्नाची प्रत्येक तयारी मी परफेक्ट करणार सासूबाई आणि नीतूबरोबर ती आनंदाने हसत खेळत खरेदीला जाईल ती सगळीकडे सामील होण्याचा प्रयत्न करत होती पण नीतूला मात्र जानकीचा राग यायचा का कदाचित ती मध्यमवर्गीय घरातून आलेली होती म्हणून सुधाताईनी जाणून बुजून प्रकाशचं लग्न गरीब घरातल्या मुलीशी लावलं होत त्यांना फक्त त्यांचं घर सांभाळण्यासाठी एक सभ्य सुशील आणि संस्कारी सून हवी होती मोठ्या घरातली पैशाचा घमंड असलेली सून त्यांना नको होती जानकी ही गरीब घरातली होती आणि जास्त शिकलेलीही नव्हती पण कामाच्या बाबतीत असं एकही काम नव्हतं जे तिला येत नव्हतं शिक्षण सोडलं तर ती सर्व गुणसंपन्न होती तिला फक्त वाचता आणि लिहिता येत होत सुधाताईनी जानकीच्या बाबा कडून लग्नात एक रुपयाही घेतला नव्हता त्यांचं संपूर्ण कुटुंब सुधाताई प्रकाश प्रकाशचे बाबा सगळे खूप चांगले होते मात्र त्या घरात नीतू एकटीच अशी होती जिला पैशाचा फारच गर्व आला होता ती प्रत्येक गोष्टीसाठी समाज आणि सोसायटी काय म्हणेल याचा विचार करत असे कमी जास्त श्रीमंत गरीब यावरून तिने आपलं वेगळंच मोसमाप तयार केलं होतं मित्रमैत्रिणीशी फिरणं पार्ट्या करणं सिनेमे पाहणं आणि मोठमोठ्या गोष्टी करणं हे तिच्यासाठी प्रतिष्ठेचं लक्षणच होत म्हणूनच तर ती जानकीला आपल्या बरोबरीची समजत नव्हती तिच्या नजरेत जानकी तिच्या कॅटेगरीत बसत नव्हती नीतू नेहमीच जानकीला कमी लेखत असे त्यामुळेच ती आपल्या लग्नाच्या कोणत्याही खरेदीसाठी जानकीला सोबत नेत नव्हती तिच्या दृष्टिकोनातून जानकी गरीब आणि आडाणी होती सुधाताईंना आपल्या मुलीच्या या वागण्याची पूर्ण कल्पना होती त्यांनी कितीतरी वेळा नीतूला समजवण्याचा प्रयत्न केला पण नीतू कुठे आईच ऐकणारी होती कधी कधी जानकी मोकळ्या मनाने सासूबाईंना म्हणत असे आई मीही तुमच्यासोबत मार्केटला येऊ का मी, मी पण मदत करीन पण सुधाताई काहीच बोलण्याच्या आधी नीतू मध्येच बोलत असे अजिबात नाही वाहिनी मी माझ्या लग्नाची खरेदी स्वतः करणार आहे तुम्ही जाऊन तुमचं काम करा तेच भरपूर आहे हे ऐकून जानकी काहीच बोलली नाही ती गप्प बसली एके दिवशी नीतू आपल्या आईसोबत जाऊन आवडीच्या साड्या खरेदी करून आली ताई जानकीला त्या दाखवत म्हणाल्या सुनबाई ह्या बघ मी नीतूसाठी साड्या आणल्या आहेत सगळ्या तिच्या आवडीच्याच आहेत जानकीने साडी पाहण्यासाठी तिची घडी उघडायला घेतली तेव्हाच नीतू ताडकन म्हणाली बहिणी साडीची घडी विस्कटू नको वरूनच पहा साड्या खराब होतील नीतूचं बोलणं ऐकून जानकी तिथेच थपकली तिला कळेच ना साडी नीप पाहावी की नको पण सासूबाईंनी सांगितल्यामुळे तिने फक्त वरूनच साड्या पाहिल्या खरं जास्त तर सगळ्या साड्या छान होत्या पण बहुतेक हिरव्या आणि गुलाबी रंगाच्याच होत्या तेव्हा जानकी हळूच म्हणाली आई जास्तीत जास्त साड्या फक्त दोनच रंगाच्या आहेत नवीन होणाऱ्या सुनेसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या असल्या तर छान दिसेल उद्या त्यांच्या सासूबाई किंवा ननंद काही बोलायला नको की एकाच रंगाच्या साड्या घेऊन आली आहे सुदाताई काही बोलणार तेव्हाच नेतू तिरस्काराने म्हणाली वहिनी या माझ्या आवडीच्या साड्या आहेत तर मी ऐकून घेईन तुम्ही तुमचं ज्ञान देण्याची गरज नाही तुम्हाला फक्त साड्या बघितल्या सांगायला तुम्हाला फक्त साड्या बघायला सांगितल्या आहेत तुमच्याकडे कोणी ज्ञान मागितलेलं नाही नीतूचं हे बोलणं ऐकून जानकी गप्पच राहिली आणि शांतपणे स्वयंपाकघरात निघून गेली तिला समजलं होत की नीतूला तिची उपस्थिती अजिबातच आवडत नव्हती तिला आवडत नाही तिला आवडत नाही की मी तिच्या लग्नाच्या तयारीत हस्तक्षेप करावा हे ओळखून जानकी ही शांत राहिली तिला स्वतःला फारशी हौस नव्हतीच मुळी त्यामुळे ती आपल्या कामातच गुंग राहिली अखेर कस तरी नीतूचं लग्न पार पडलं आणि ती सासरी निघून गेली संपूर्ण लग्नभर नीतूने जानकीकडे डुंकूनही पाहिलं नाही प्रत्येक रिवाजात तिला दूरच ठेवलं होतं काही दिवसांनी नीतू माहेरी आली घरात पाऊल टाकताच ती थेट धावत आईच्या खोलीत गेली नीतू खूप आनंदात होती तिला पाहून जानकीलाही मनापासून आनंद झाला तिला वाटलं कदाचित लग्नानंतर नीतू बदलली असेल पण उलट लग्नानंतर नीतूचा अहंकार आणखी वाढला होता नवऱ्याचं घर माहेरच्या पेक्षा जास्त श्रीमंत होत त्यामुळे तिला आता पैशाचा गर्व वाटू लागला होता नीतू तिच्या आईशी बोलण्यात व्यस्त होती तेवढ्या जानकी नीतूसाठी चहा घेऊन तिच्या सासूबाईच्या खोलीकडे निघाली ती तिथे पोहोचणार इतक्यात सुधाताईचा आवाज कानावर आला नीतू बाळा आता तुझं लग्न झालंय तू रोज माहेरी थोडीच येणार आहेस आता तरी वहिनीशी चांगले संबंध ठेव हो। तिच्याशी बोलत जा अगं माझं वय होत चाललंय उद्या मी नसेन तर या घराला तर सांभाळणार आहे मग तू जर तिच्याशी मनमोकळं बोलली नाहीस तर देवना करो उद्या काही झालं तर काय करणार आहेस सुधाताईंनी खोल आणि सत्य सांगितलं होतं पण पैशाच्या नशेत चूर असलेल्या नीतूला अशा गोष्टीचं काहीच महत्व नव्हतं ती तडक उतरली आई तुला काय वाटतं माझ्याकडे एवढा वेळ आहे माहेरी यायला तू आहेस म्हणून येते नाही तर एवढ्या बापात वेळच मिळत नाही पण तू तर आई आहेस तुझ्यासाठी वेळ काढावाच लागतो आणि तुझ्यानंतर मी या घरात परत कधीच येणार नाही आता मात्र सुधाताईना समजलं ही आता कशाने ही बदलणार नाही वेळच हिला समजावेल त्या गप्प झाल्या आणि सगळं देवाच्या हवाली सोडलं दरवाजा बाहेर उभी असलेली जानकी मात्र हे सगळं ऐकत होती तिला खूप वाईट वाटलं तिला वाटलं होतं की कदाचित नीतू लग्नानंतर बदलली असेल पण इथे तर अहंकाराने पैशाचा नशात चढलेला होता तिच्यासाठी नात्यांना काहीच किंमत नाही पण एक गोष्ट पाहून जानकी आनंदी होती तिचं कुटुंब सासू सासरे नवरा सगळे तिच्या पाठीशी होते त्यामुळे तिने नीतूला मनावर घेतलं नाही तिने चहा खोलीत ठेवला आणि ती शांतपणे तिथून निघून गेली पण सुधाताईंना जानकीचा चेहरा पाहताच समजलं होतं की जानकीने सगळं काही ऐकलं आहे सुधाताई कधीच जानकी आणि नीतू मध्ये भेदभाव करत नव्हत्या त्या जानकीला स्वतःच्या मुलीप्रमाणेच मानत होत्या पण आता जानकीच पण आता जानकीच नीतूपासून दूर राहू लागली होती शेवटी कोण स्वतःची किंमत कमी करून घेईल आणि किती दिवस ती नीतूची वहिनी असल्याची शिक्षा भोगत राहणार वेळेचा असा काही फेरफिरला की एक दिवस अचानक सुधाताईच्या हृदयाचे ठोके बंद पडले आणि त्या सर्वांना रडून या जगाचा निरोप घेतला आई गेल्यानंतर नीतू खूप रडली होती चौदाव्याचा विधी पार पडल्यावर ती आपल्या सासरी निघून गेली आणि मग कधीच माहेरच्या वाटेकडे वळूनही पाहिलं नाही दाईच्या निधनानंतर जानकीने दोन तीन वेळा नीतूशी बोलण्याचा प्रयत्न केला पण नीतू तुटक दोन शब्द बोलून लगेच फोन कट करत असे बहिणी मला फोन करत जाऊ नका माझ्याजवळ जा एवढा वेळ नाही टाइमपास करायला जानकीने तिला समजवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता पण नीतूची कड जशीच्या तशीच राहिली शेवटी प्रकाशच्या सांगण्यावरून जानकीने नीतूला फोन करणं सोडून दिलं स्वतः प्रकाशनेही नीतूची विचारपूस करणं थांबवलं नीतूचे बाबा मात्र आपल्या मुलासोबत आणि सुनेसोबत आनंदाने सुने राहत होते हळूहळू दोन वर्षे निघून गेली आज तब्बल दोन वर्षानंतर प्रकाशच्या फोनवर नीतूचा कॉल आला होता आज नीतू रडत होती आज तिला माहेरची ओढ लागली होती पलंगावर पडलेल्या नीतूला सासूबाईचा आवाज आला आणि ती आठवणीच्या गर्देतून बाहेर आली खर तर आईच्या निधनानंतर अवघ्या सात आठ महिन्यातच सासूबाईने टोमणे मारायला सुरुवात केली होती तुझ्या माहेरच्या लोकांनी तुला सोडून दिलंय तुझ्या वागण्यामुळेच तुला कोणी विचारत नाही सासूबाईच्या या टोमण्यानं तितकंसं वाईट वाटलं नव्हतं पण आज नीतूचं तिच्या नंदेशी कोणत्या तरी कारणावरून भांडण झालं आणि त्या क्षणी तिचा नवरा तिच्यावर भडकला नीतू मी तर तुला खूप वैतागलोय बघेल तेव्हा माझ्या बहिणीच्या मागे लागलेली असतेस माहेरी तुझी वहिनी वाईट आणि सासरीनं नंद या जगात फक्त तूच बरोबर आहेस का तुला दुसऱ्याचं सत्य दिसतच नाही जरा स्वतःलाही आरशात बघ तुझ्या याच सवयीमुळे तुझं माहेर तुटलं तिथे तुझा बाप भाऊ वहिनी सगळे आहेत पण तुला साधा फोनसुद्धा कोणी करत नाही तुला विचारायलाही कोणी तयार नाही आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर एक दिवस तुझं सासरही तुटेल आणि शेवटी तू एकटीच पडशील त्याच्या बोलण्याने नीतूला अगदी काळजात बाण रोवावा तसं वाटलं डोळ्यातून अखंड अश्रू वाहू लागले कदाचित नीतू आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच एवढी रडत होती आज तिला सारखीच माहेरची आठवण येत होती आणि म्हणूनच तिने आज प्रकाशला फोन लावला होता पण त्याच्या बोलण्याचा सूर ऐकून ती निरुत्तर झाली जेव्हा तू वहिनीशी बोलत नाहीस तर माहेर येऊन काय करणार असं प्रकाश म्हणाला आई तर राहिलीच नाही फक्त वहिनीच आहे आणि तिच्यासोबत तू कधी नीट वागलीस का मी तू काहीच बोलली नाही स्वतःच आपल्या हाताने नाती तोडली होती मग आता ती काय म्हणणार होती तिला प्रकाशचे शब्द एकदम खरे वाटत होते आई गेली आणि वहिनी सुरली होती पण तिला तरी नीतूने किती दुखावलं होतं हे सगळं ती कसं विसरू शकते तेवढ्याच सासूबाईंचा आवाज आला आणि नीतू गुपचुप उठून स्वयंपाकघरात गेली त्यांच्यासाठी चहा बनवू लागली इतक्यात तिच्या फोनची रिंग वाजली प्रकाशचा फोन होता पहिल्यांदा तिला विश्वासच बसला नाही तिने पटकन फोन उचलला नीतू उद्या तू तयार राहा तुझ्या वहिनीने तुला बोलवलंय येणार ना माहिरी प्रकाश विचारत होता नीतू आवाक झाली इतक्या अपमानानंतरही जानकी वहिनी तिला बोलवत होती तिच्या डोळ्यात पाणी आलं ती हलकेच रडू लागली आणि आलगन म्हणाली हो दादा नक्की येईन दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रकाश नीतूला घ्यायला आला त्याला पाहताच नीतू धावतच त्याच्या गळ्यात पडली माहेरी पोहोचल्यावरही नीतू आधीप्रमाणे तटस्थ नव्हती ती धावतच स्वयंपाकघरात गेली आणि जानकी वहिनीला बिलगली जानकीने तिच्यासाठी खास वेगवेगळे पदार्थ बनवले होते तिला पाहताच नीतूने तिला ओढून गळ्याला लावलं वहिनी प्लीज मला माफ कर कोणत्या तोंडाने तुमची माफी मागू मला समजतच नाही मी तुमच्याशी काय काय केलं नाही आणि तरीही तुम्ही कधीच काही बोलला नाही आणि आज माहेरीही बोलवलं नीतूचं बोलणं ऐकून जानकी हसली आणि मायनी म्हणाली ताई तुम्ही वेडे आहात का मी फक्त तुमच्या एका इशाराची वाट पाहत होते मलाही खूप वाटायचं तुम्हाला बोलवावं पण तुम्ही स्वतःहूनच दुरावलात तर मी कसं बोलू आणि तसंही तुम्हाला बोलवायची काय गरज हे तुमचंच तर माहेर आहे दादा तुमचं आहे बाबा तुमचे आहेत हे घरही तुमचंच आहे फक्त सासूबाईच राहिल्या नाही ते ऐकून मी तू पुन्हा रडू लागली आई नाही म्हणून काय झालं बहिणी तू तर आहेस ना मी तुझं बदललेलं रूप पाहून जानकी अंतकरणातून आनंदली होती ती मनाशीच विचार करू लागली सासूबाई सासूबाई खरंच म्हणत होत्या नीतूला कोणीही सुधारू शकत नाही तिला फक्त वेळच सुधारू शकतो जेव्हा जानकी प्रकाश आणि बाबांनी दोन वर्षापूर्वी नीतूशी सगळे संबंध तोडले होते तेव्हाच तिला माहेर आणि नात्याची खरी किंमत कळली होती आज तिच्या पैशाचा अहंकार पूर्णपणे चूर झाला होता आणि आता तिला समजलं होतं पैशापेक्षाही नातीच अधिक मौल्यवान असतात तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनल